हॅलो गाईज, चला तर आपण आज बघूयात मस्तपैकी गोड असा छान चविष्ट असलेला बटाट्याचा शिरा. त्याची चव खूप छान अगदी पेढ्यावानीच लागते. तुम्ही बघू शकता. तर मी इथे मस्तपैकी अशी बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि त्याची मस्तपैकी छान अशी आपल्याला वरचे सालपटं काढून घ्यायचे आहे आणि असं आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे बटाट्याचा. मस्तपैकी असा एकजीव करून घेतला ना, तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करा. खूप मस्त अशी रेसिपी आहे, खूप छान असा शिरा लागतो हा, अगदी पेढ्यावानी, खव्याच्या पेढ्यावानीच तुम्ही खाऊ शकता. नक्की एकदा नक्कीच ट्राय करा. आणि आता मस्तपैकी यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. मी घरचं तूप बनवलेलं टाकलेलं आहे, त्यामुळे त्याची टेस्ट खूप छान लागते. थोडंसं तूप घालायचं आपल्याला इथे, तुम्ही बघू शकता. थोडंसं त्याला गरम करून घ्यायचं तुपाला आणि आपल्याला थोडीशी साखर घ्यायची आहे. आणि यामध्ये आपल्याला तुपामध्ये थोडंसं बटाट्याचा जी उकडलेला बटाटे आहेत ते आपल्याला असे खालीवर करून परतून घ्यायचे आहे मस्तपैकी तुपामध्ये, कारण त्याची टेस्ट खूप छान लागते. त्यामुळे मस्तपैकी असा त्याचा तुपामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्याला त्यामध्ये हळूहळू हळूहळू याचा एकजीव झाल्यानंतर साखर टाकायची आहे. तर हा तुम्ही बघू शकता, हा एक जीव मस्तपैकी झालेला आहे. साखर थोडी प्रमाणात घ्यायची आहे, जास्त चवीनुसार आपल्याला जर जास्त गोड लागत असेल तरी. आणि थोडंसं दूध पण घालायचं आहे याच्यामध्ये. तर साखर हे आम्ही थोडंसं कमी गोड खातो, त्यामुळे थोडंसं कमी प्रमाण घातलेलं आहे साखरेचं. आणि यामध्ये थोडंसं दूध पण घालून आपल्याला खालीवर करून घ्यायचं आहे, पूर्णपणे एक जीव त्याचा करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी हा शिरा खूप छान बनतो. थोडंसं दूध पण घातल्या छानपैकी एक जीव करून घेतल्यानंतर थोडंसं साखरेला पाणी सुटल्यानंतरच आपल्याला थोडंसं दूध घालून त्याला एक जीव करून घ्यायचं आहे. तर खूप छान ही रेसिपी आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर हे बघू शकता तुम्ही मस्तपैकी त्याचा एकजीव होऊन किती पण पातळ होऊन तो एक जीव होऊन घट्ट प्रमाण बनतं त्याचं. अगदी पेढ्यावानी याची रेसिपी बनते. आणि थोडेसे थोडेसे वरतून आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे. तर घरी आपल्या जे अवेलेबल आहे ते तुम्ही टाकू शकता, बदाम, काजू, पास्ता, अक्रोड सर्व काही. तर आम्ही इथे काजू थोडेसे घातलेले आहेत आणि खूप छान चव आलेली आहे शिऱ्याला. एकदम छान शिरा बनलेला आहे, तुम्ही बघू शकता. अगदी एकदा नक्कीच ट्राय करा. बघा किती घट्ट मस्तपैकी बनलेला आहे, किती पातळ प्रमाण होतं त्याचं, पण अगदी छान बनलेला आहे शिरा, तुम्ही बघू शकता एकदा. Thank.